कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघामध्ये काल मतदान शांतपणे पार पडलं. दोन्ही तालुक्यांमध्ये कुठेही अनुचित प्रकारची घटना घडलेली नाही. मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीन्स चिपळूणच्या गुरुदक्षिणा सभागृहामध्ये ठेवण्यात आल्या आहेत. या ठिकाणी शासकीय यंत्रणा कशा प्रकारे काम करते व यंत्रणेसंदर्भात संपूर्ण आढावा घेतलाय आमचे चिपळूण ब्युरो चीफ महेंद्र कासेकर यांनी.
265 चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघामध्ये आता संध्याकाळची वेळ झाल्यानंतर मतदानाची प्रक्रिया पूर्ण होत आलेली आहे. वेगवेगळ्या दोन तालुक्यांमध्ये मतदानाची प्रक्रिया राबवण्यासाठी इथले जे प्रांत अधिकारी आहेत आकाश लिगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या सूचनेनुसार ही सगळी यंत्रणा मतदान झाल्यानंतरच्या मतदान पेट्या ज्या आहेत त्या स्वीकारण्यासाठी तुम्ही कॅमेऱ्यामध्ये बघू शकता कशा प्रकारे ट्रेनिंग दिल्यानंतर हे सर्व अधिकारी कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत आणि काही तासातच ह्या पेट्या इथे ॲक्सेप्ट होतील आणि इथून पुढे ह्या पेट्या ॲक्सेप्ट झाल्यानंतर गुरुदक्षिणा सभागृहामध्ये त्या ठेवण्यात येतील. ज्यांचं हे नियोजन आहे निवडणूक निर्णय अधिकारी आकाश लिगाडे ते आज आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब, सकाळपासून आज तुम्ही काम करताय, ॲक्च्युली फार पूर्वीपासून करताय, पण आज सकाळपासून राबवलेली यंत्रणा आणि त्यानंतर मतपेट्या ज्या इथे येत आहेत त्याचं कसं नियोजन आहे?
265 चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये 336 मतदान केंद्र आहेत आणि त्या ठिकाणी आज दिवसभर शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. त्यानंतर जे मतदान केंद्रावरील जे साहित्य घेऊन टीम या ठिकाणी येतील, या ठिकाणी आपण 24 टेबल लावलेले आहेत आणि त्या 24 टेबलवर कोणत्याही टेबलवर ते कोणतंही केंद्र सबमिट करू शकतात. त्याच्यामुळे ॲट अ टाईम कितीही केंद्र आली तर ती वेगवेगळ्या टेबलला डिस्ट्रीब्यूट केली जातील. 5 ते 10 मिनिटात प्रत्येक केंद्र हे रिलीव्ह केलं जाईल, त्यांचं साहित्य इथं स्वीकारलं जाईल. या पद्धतीची तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
एकूण आता इथे जे कर्मचारी दिसत आहेत हे किती आहेत आणि ह्या पेट्या आतमध्ये ठेवल्यानंतर त्यांची सुरक्षा कशा पद्धतीची असणार आहे ते जरा सांगितलं तर बरं होईल.
टोटल आपल्याकडे 24 टेबलवर 3 प्रमाणे 72चा स्टाफ आहे. त्यासोबत त्याच्या मागे प्रत्येक 3 टेबलच्या मागे एक या पद्धतीने 8 पर्यवेक्षण अधिकारी आहेत. त्यानंतर संविधानिक, असंवैधानिक आणि इतर लिफाफे घेणारी वेगळे टीम्स आहेत. त्यासोबत स्ट्रॉंग रूमची टीम वेगळी आहे आणि 40 कॉम्प्युटर ऑपरेटरची वेगळी टीम आहे की जी डाटा एंट्री करते. या पद्धतीने सर्व 200च्या आसपास हा पूर्ण स्टाफ आहे या ठिकाणी कार्य करतो आहे. आणि दिवसभरामध्ये चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये एक चांगल्या मतदानाची टक्केवारी झालेली आहे. साधारणतः 70% ही टक्केवारी जाण्याची अपेक्षित आहे. अद्यापही 2 ते 3 सेंटरवर मतदान प्रक्रिया सुरू आहे. कदाचित ती 8 वाजेपर्यंत चालेल.
त्यानंतर तोपर्यंत इतर जे केंद्र आहेत ती या ठिकाणी जमा करून घेतली जातील आणि ज्या ठिकाणी मतदान चालू आहे ती जवळचीच केंद्र असल्यामुळे ती त्यानंतर जमा करून घेतली जातील. या ठिकाणी गुरुदक्षिणा मध्ये आपण सर्व लिफाफे जमा करून घेतोय. त्यानंतर हे सर्व लिफाफे असतील किंवा EVM machine असतील, 3 रूममध्ये 3 स्ट्रॉंग रूम करण्यात आलेले आहेत. त्या 3 रूममध्ये प्रत्येक रूममध्ये 112 प्रमाणे 336 केंद्राच्या मशीन ठेवल्या जाणार आहेत आणि चौथ्या रूममध्ये हे जे लिफाफे आहेत त्यांच्या पेट्या हे चौथ्या रूममध्ये ठेवल्या जाणार आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट 265 चिपळूण विधानसभा मतदारसंघासाठी एक आहे की आत्तापर्यंत हे ज्या ठिकाणी 2-3 केंद्राच्या ठिकाणी मतदान प्रक्रिया फक्त सुरू आहे, इतर 99% ठिकाणी मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्या ठिकाणी अद्यापपर्यंत मतदानाच्या वेळी म्हणजे ड्युरिंग पोल सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6पर्यंत एकही मशीन बदलण्यात आलेली नाही. आता या 3 केंद्रावरची वोटिंग प्रक्रिया संपेपर्यंत आपल्याला पाहावं लागेल की तिथं काही मशीन वगैरे चेंज करावं लागतं की नाही. पण सध्याच्या 99% केंद्राच्या मतदान प्रक्रियेमध्ये एकही मशीन चेंज करण्यात आलेली नाही आहे. ही एक या दृष्टीने एक चांगली आणि सकारात्मक बाब आहे.
आपण बघतो की निवडणूक प्रक्रियेसाठी सरकारी कर्मचारी हे दिवसरात्र मेहनत घेत असतात. त्यांची प्रॉपर ट्रेनिंग होते. ट्रेनिंग झाल्यानंतर त्यांना त्यांची कार्यप्रणाली समजवली जाते आणि नंतर निकाल लागेपर्यंत आणि निकाल लागल्यानंतर पण काही दिवस ही यंत्रणा राबत असते. माझे कोकण न्यूज चॅनलवर तुम्हाला ही एक्सक्लुसिव्ह बातमी पाहायला मिळणार आहे की कशा प्रकारे ही यंत्रणा काम करते. आणि आता प्रांत साहेबांनी सांगितलेल्या माहितीनुसार एक अभिनंदनाची गोष्ट अशी, 265 चिपळूण मतदारसंघ हा एकमेव मतदारसंघ असा आहे की जिथे कोणत्याही प्रकारची तक्रार न येता, कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार न घडता प्रशासनाने दिलेल्या नियमानुसार, पोलीस यंत्रणेने दिलेल्या नियमानुसार सगळी यंत्रणा पार पडलेली आहे आणि EVM machines replace करावी लागली अशी एकही घटना या मतदारसंघामध्ये घडलेली नाही. त्याच्यामुळे चिपळूण मतदारसंघामध्ये काम करणाऱ्या ज्या कर्मचाऱ्यांना दिलेलं ट्रेनिंग आणि प्रांताधिकारी आकाश लिगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवलेली यंत्रणा ही यशस्वी झाली असं म्हणायला हरकत नाही. निवडणूक प्रक्रिया कशी चालते हे आपण बघितलं, मशीन्स आल्यानंतर त्याची नियोजन आपण बघितलं. इथून पुढे निकालाच्या दिवशी, निकालाच्या आधी आणि निकालाच्या नंतरच्या थेट बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. पाहत राहा माझे कोकण. व्हिडिओ जर्नलिस्ट सन्या दवडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.